Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर शहरामध्ये काँग्रेसच्या कार्यालयाच्या पुढं आलेलो आहोत. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते काँग्रेसचे दिसत आहेत. काँग्रेसचा आणि यूट्यूब चॅनलचा काहीही संबंध नाही. यूट्यूब चॅनलचा सर्व जाती धर्माशी, सर्व पक्षाशी संबंध असतो. कारण तुळजापूर तालुक्यामध्ये विकासाची धुरा कुणी राबवली, सध्या आमदार काय करत आहेत आणि नवीन उमेदवार सध्या धीरज पाटील आहेत. धीरज पाटील आता निवडणुकीला उभारलेले आहेत. हे सगळे त्यांचे प्रचारक आहेत. यांनी त्यांच्या हातावर, त्यांच्या बॅनरवर लिहिले की सध्याचे आमदार यांनी सध्या तुळजापूरमध्ये काय केलंय, माझ्या गावामध्ये शंभर कोटीचे शिवस्मारक होणार होतं, काय झालं, कुठे गेला निधी, दोन हजार कोटी रुपये तुळजापूर तालुक्यासाठी आले, तो निधी कुठे गेला, मंदिरासाठी तीनशे कोटी रुपयाचे काम शहरामध्ये चालू आहेत, ते कुठे गेला, आणि तुळजापूर तालुक्याची दुरवस्था झाली. ग्रामीण भागामध्ये रोड नाही, रस्ते नाहीत, उद्योग नाही, फक्त नारळ फोड्या आमदार आहे, अशा पद्धतीची वल्गना विरोधकाकडून होत आहे. तर आता या आय काँग्रेसच्या कळपातल्या कार्यकर्त्याला विचारूया की नेमकं तुमचा विरोध आणि तुम्ही तुळजापूर तालुक्याच्या विकासासाठी काय करता? साहेब, दोन हजार कोटी रुपयाचे काम आणले असताना तुम्ही हा प्रश्न विचारता. राणा जगजितसिंह पाटलाने तीनशे कोटी रुपयाचे काम शहरामध्ये आणि दोन हजार कोटी रुपयाचे काम तुळजापूर तालुक्यामध्ये. तांबलवाडीला उद्योग आहे, वलगुडला उद्योग आहे आणि आ उद्योगाची धुरा राबवत असताना तुम्ही हे बॅनर लावून धीरज पाटील निवडून येणार शंभर टक्के असा तुम्ही दावा करता, कोणत्या कारणावर?
अहो, तुम्हाला दोन हजार कोटी जर तुळजापूरला दिले असते तर माझं प्रत्येक पत्राचं घर तुळजापूरकरांचं स्लॅबचं दिसलं नसतं का तुम्हाला? आज तुळजापूरमध्ये संडास बाथरूम संडास बाथरूम नाही. आज कुठल्याही लोकाला पाण्याची पिण्याची सुद्धा सुविधा नाही. गेली पंधरा दिवसामध्ये तुळजापूर नगर परिषदमध्ये आम्हाला संडासचं पिवळं पाणी पाजू घातलं. मी ऍडमिट आहे का? मी स्वतः सलाईन लावून ऍडमिट झालो, माझ्या पोटात दुखायला होतं. तर दोन हजार कोटी कुणाच्या घरी गेले असतील? आणि आपण सांगता आता तांबोळवाडीमध्ये एम I D C आणली. अहो, कोडगावमध्ये माझ्या कोडगावच्या लोकांना त्यांनी तेहतीस कोटीची M M I D C देणार होतं म्हण, आणि आज गेली पाच वर्षाखाली सांगितली, एक प्रकल्प आला का होती तर तुम्ही पाच वर्षात? आणि दुसरी गोष्ट माझी, आमच्या म आमच्या धाराशिवचं हॉस्पिटल होतं म्हणलं आणि दैवानं दिलं आणि आमदारानं मुंबईला नेलं.
अशा गोष्टी आहेत.
तांबलवाडीला बारा हजार पोरं कामाला लागणार आहेत असा मोठा उद्योग आणलाय राणा पाटलाने, काय म्हणाले याच्यावर?
अहो, गेली चाळीस वर्षामध्ये हा राणा पाटील आणि त्याचे वडील या धाराशिव जिल्ह्यामध्ये सत्ताधारामध्ये सत्तामध्ये स्वतः मंत्री आहेत त्यांनी. अहो, एक प्रकल्प आणला का तुम्ही सांगा आम्हाला? अहो, एक एम I D C तुमची आपली धाराशिवची एम I D C त्याला पाणी आणू शकले नाहीत त्यांनी. आज उजनी धरणाचं पाणी आमच्या स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी आणलंय किंवा आज त्यांनी प्रकल्पाला मंजुरी दिली आहे.
नळदुर्गमध्ये अहिल्यादेवी होळकर आणि महात्मा बसवेश्वरांचा पुतळा उभा करण्यासाठी त्यांनी उद्घाटन केलंय. आता तोच समाज त्यांच्या पाठीमागे आहे असा दावा करतात, काय मत आहे तुमचं?
अहो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि आमचे बसवसृष्टीचे बसवेश्वर महाराज यांच्यासाठी त्यांनी गेली पाच वर्षाखाली दोनदा नारळ फोडलाय.
बर.
चोवीस एकरामध्ये शिवसृष्टी करणार आणि बसवसृष्टी करणार म्हणून त्यांनी सांगितलं होतं आणि तोच नारळ आता अजून तोच नारळ त्यांनी आता एक आठ पंधरा दिवसाखाली निवडणुकीच्या अगोदर फोडला की मी करणार म्हणून. त्यांनी आपली शिवसृष्टी करायची म्हणून त्यांनी एक चोवीस एकराचं पहिले प्रकल्प राबवायचं ठर ठरलं होतं, पण ते सोडून त्यांनी आता वन विभागाची जागा घेतली आहे आणि वन विभागाची जागा यांच्या घरची आहे का हो? आज जिथं त्यांनी ती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं, संत सेवालाल महाराजांचं आणि आपल्या बसवेश्वर महाराजांचे तिथं पुतळा उभारणार आहे.
उस्मानाबाद तुळजापूर तालुक्यामध्ये किती गावं आहेत आणि पूर्ण गावं किती आहेत मतदारसंघामध्ये?
अहो, तुळजापूर मतदारसंघामध्ये एकशे ऐंशी गाव आहेत, दोन नगर परिषद आहेत आणि बत्तीस वाड्या तांडे आहेत. तुम्हाला सांगतो, आज असं एकही गाव नाही की जिथं धीरज भैयांना प्रतिसाद मिळत नाही आहे.
पूर्ण कार्यकर्ते तुमचे प्रत्येक गावामध्ये पोचले नाहीत असं जनतेचं मत आहे.
जनते हे हे जनतेचं मत नाही, हे समोरच्या उमेदवाराचं मत आहे. त्यांचं बुमरांग करायचा प्रयत्न चालू आहे. अहो, काय तर बिफॉर्म असे ठेवलेत त्यांनी, जातीवादी बिफॉर्म ठेवून आमचे मतं कसे काढता येतील किंवा आज महाविकास आघाडीची मतं कसे कापता येतील असा समोरच्या उमेदवारांना प्रयत्न.
धीरज पाटलाला बहात्तर गावात कुणीच ओळखत नाही, त्या बहात्तर गावावरच मी निवडून आलो असं राणा जगजितसिंह पाटील दावा करतात, काय मत आहे तुमचं?
अहो, जिल्हा परिषद जिल्हा परिषद अध्यक्ष असताना धीरज भैयांनी किती कामं केले बहात्तर गावात लोकांना विचारा. काल चिखलीमध्ये जी सभा झाली आमची, काल अमित भैया देशमुख जिथे बोलले किंवा आज त्या लोकांचा जो प्रतिसाद होता तो पाहूनच आम्हाला कळतो काय विजय होणार आमचा तो.
बर, काय मत आहे तुमचं, किती मताने निवडून येणार तुम्ही?
तुम्हाला आज आज गॅरंटी सांगतो, बहात्तर गावामध्ये मागच्या वेळेस राणा पाटील एकोणीस हजार मतांनी लीड घेतली होती. आज तुम्हाला दावा देतो, बहात्तर गावामध्ये ती एकोणीस हजारची लीड तोडून आम्ही दहा हजार मताची लीड घेणार.
दहा हजार मताची. काय बाबा?
दहा हजार मताची.
दहा हजार मताची लीड आहे.
बहात्तर गावामध्ये तुळजापूर शहरामध्ये विचार करणार प्रॉपरचा आमदार आहे.
बर.
अहो, जर
तुमच्या काँग्रेसचे जुने पालकमंत्री असणारे माजी पालकमंत्री मधुकरराव चव्हाण प्रचारामध्ये दिसत नाहीत, याचा फटका, याच्या कार्यकर्त्याचा फटका धीरज भैया पाटलांना बसणार का?
का- काय झाले साहेब?
हा थांबा हो, थांबा. हा
सा- साहेब थोडे आजारी आहेत.
हा
साहेब थोडे आजारी असल्यामुळे पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत साहेब.
त्यांचे कार्यकर्ते बी प्रचारामध्ये दिसत नाहीत.
नाही नाही सर, असं खोटं बोलू नका की समोरचा विरोधक, समोरचा जो उमेदवार आहे हा बुमरँग करण्यात मस्तवाला आहे.
हा हा बर.
आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. असा एकही जिल्हा परिषद गट नाही की जिथं आम्ही लीड घेणार नाही.
तुमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार,
येस
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस मूळ, हे सगळे कार्यकर्ते कामाला आहेत.
येस आणि आम आदमी पार्टी. हो, आम आदमी पार्टी हो, ते ती तुम्हाला आम्ही पंच दहा हजारची बहात्तर गावात मिळेल आणि टोटल मतदारसंघातून पंचवीस हजार मतांना आम्ही निवडून येणार.
पूर्ण कार्यकर्ते कामाला आहेत. किती मताचं लीड मिळेल तुम्हाला? दहा हजाराची. एकट्या मधुकरराव चव्हाणच्या विरोधामध्ये राणा पाटील लढल्यानंतर एकट्या मधुकरराव चव्हाणला सुद्धा फक्त बावीस हजार सातशे मताची राणा पाटलानं लीड घेतलेली आहे.
बरोबर.
मग आता तुमच्या बाजूला तीन पक्ष आहेत.
तीन नाही,
काँग्रेस आहे का, म प्रमुख पक्ष सांगतो, शरदचंद्रजी पवार आहेत, शिवसेना आहे आणि मूळ काँग्रेस आहे. एकट्या काँग्रेसनं हरवायचा प्रयत्न केला होता, मग तीन पक्षाचे दहा हजार कसं काय लीड मिळणार तुम्हाला?
दहा हजारची बहात्तर गावातून लीड मिळणार आहे.
पूर्ण एकशे चौऱ्याण्णव गावात सांगा, बहात्तर गावातील ही एकशे बावीस असे चौऱ्या एकशे चौऱ्याण्णव गावाचं सांगा किती लीड देणार तुम्ही?
पूर्ण तुझ पूर्ण पंचवीस हजार पंचवीस हजार मतांना धीरज भैया निवडून येणार.
तर हे आहे तुळजापूर तालुक्याचे मतदार आणि काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते, तन मन धनानं रात्र दिवस पंधरा ते वीस दिवस गावागावामध्ये फिरणारे कार्यकर्ते आहेत. उमेदवार जरी हलका असला, समोरचा बलाढ्य उमेदवार असला तरी सुद्धा लढतीची झुंज एकदम चांगल्या प्रकारे, ज्या प्रकारे बाजूप्रभूने चाळीस हजार फौजेचा विरोध केला, चाळीस हजार फौजेला हरवण्याचं काम केलं, त्याच ताकदीने काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते चाळीस हजार फौजेला, करोडोपती माणसाला, अवाढव्य संपत्ती असणाऱ्या राणा जगदीश पाटलाला हरवण्याचा प्रयत्न तुळजापूर तालुक्यातले एकनिष्ठ काँग्रेसचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते प्रयत्न करणार आहेत. बघूया येणाऱ्या तेवीस तारखेला हे कार्यकर्ते पंचवीस हजार मताची लीड देऊन निवडून देणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. येणाऱ्या काळामध्ये पाहूया काय नेमकं होत आहे. लोकांचा कौल आहे, विधानसभेचा कौल आहे आणि जनमानसाचा सर्वसामान्य मतदाराचा कौल आहे. हे मतदार राजा तेवीस तारखेला कुणाच्या पाठीवर, कुणाच्या डोक्यावर गुलाल उधळणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. कारण मतदार राजाच्या पुढं आपण सर्व उमेदवार झुकलं पाहिजे, कारण मतदार राजा हेच तुमचं भवितव्य ठरवणार आहे. ते भवितव्य कुणाच्या हातात आहे येणाऱ्या तेवीस तारखेला कळणार आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. काँग्रेस.